येतो. असा हा संसार आहे. मग तुमच्या आमच्यासारखे तर रडणारच की हो. तुमच्या आमच्यासारख्याचा तर काही नाहीच महाराज त्या ठिकाणी. तुमच्या आमच्यासारखे तर माणूस मेलं की रडण्याचा स्वभावच या संसार मायेचा. देवादिदेव कृष्ण भगवंत या संसार मायेचं लाघव दाखवतात, ते रडतात. सुभद्रा रडते, द्रौपदी रडते, अर्जुन रडतात, अशा प्रकारे.
पूर्ण ब्रह्म सनातन, मायातीत शुद्ध चैतन्य, परिसमयाचा अभिप्राय पूर्ण, नारायण दावित असे.
नारायण दावित असे. पूर्ण चैतन्य सनातन होय, पूर्ण चैतन्यच महाराज, पुन्हा सनातन आहेत आणि मायाच्या अतीत आहेत महाराज. मायामध्ये देव गुंतल्या जात नाही महाराज, मायाच्या वेगळा आहे आणि पूर्ण ब्रह्म सनातन आहेत महाराज, अचेतन नाही, सनातन. सगळ्याच्या चेतनेमध्ये त्याला सनातन म्हणतात. आपल्यामधली चेतना निघून गेली की अचेतन आपण होतो महाराज. सगळ्यामध्ये, सगळ्याच्या चेतनामध्ये तो आहे महाराज सनातन, आणि मायाच्या अतीत आहे, मायाच्या पलीकडं आहे. पण समय जाणून महाराज, समय कोणता आहे? दुःखाचा समय. देव जरी असला, मायाच्या अतीत जरी असला, सनातन जरी असला, अलिप्त जरी असला, पण समय कसा? समय जाना, समय जाना, समय जाणून कृष्ण भगवंत त्या ठिकाणी रडतात अशा प्रकारे.
बोले सुभद्रा वेलाळ, सापडला विवाह माझी बाळ.
बाळ.
इतुके वीरास्ताप सबळ, पाटी कोणी न राखेची.
पाटी कोणी न राखेची. माझ्या बाळाची कुणीच पाठ राखली नाही. माझा बाळ या चक्रयुवामध्ये घुसला. मी मी म्हणणारे पांडव धर्मासारखे, त्या ठिकाणी भीमासारखे, नकुल सहदेव, अर्जुन तर तिकडे गेले होते महाराज समसप्तकामध्ये, विराट राजे होते, द्रुपद राजे होते. माझ्या बाळाची पाठ राखण्यासाठी कुणीच गेलं नाही आणि माझा बाळ त्याच्यामुळं मृत्युमुखी पडला, अशी सुभद्रा दुःख करू लागलेली आहे.
विकळ पडला पडता माझा किशोर, जयद्रथे दिला लता प्रहार, दिक्क गांडीव दिक्क तुनीर दिक्क यदुवीर पार्थ पै.
अहो माझा अभिमन्यू मूर्छित पडला आणि त्या दुष्ट दुर्जन दुशासनानं लात मारली हो माझ्या बाळाला. जयद्रथानं माझ्या बाळाला लात मारली. काय करायचा अर्जुन, काय करायचे त्याच्या हातातलं गांडीव धनुष्य, काय करायचेत बाण, पृथ्वीला जाळणारे बाण आहेत, काय करायचेत, माझं लेकरू गेलं ना. आणि देवच म्हण त्यांच्या सहकार्याला. देव तरी काय करायचं आहे? त्या देवाचा धिक्कार, अर्जुनाचा धिक्कार, गांडीव धनुष्याचा धिक्कार, माझं गेलं मला काय करायचंय.
याही वेगळे अपरमित धर्माचे शोकासी नाही अंत.
हो
तो व्यासानी ब्रह्मसुत नारद स्वामी प्रगटले.
अहो त्या ठिकाणी सुभद्रेच्या दुःखाला पारावार नाही महाराज, शोकाला, द्रौपदीच्या शोकाला पारावार नाही, उत्तरेच्या शोकाला पारावार नाही. धर्मराजे सुद्धा कितीतरी शोक करू लागले, इतरही शोक करतात, इतरही दुःख करतात. तेवढ्यामध्ये देवऋषी नारद आणि व्यास महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले आणि प्रगट होऊन काय म्हणतात,
सर्वांचेही समाधान करीतो सत्यवती हृदय रत्न, मने सुभेद्रे तू सुजान, भगिनी होसी हरीची,
भगिनी होसी हरीसी. असं दुःख करायल्यावर, शोक करायल्यावर कुणीतरी एखादा शहाणा येतो, रडत नसते, त्याला फार दुःख होत असते. पुढे गेल्यानंतर माणसं जातच असतात, पाठीमागतेनं धीर धरावा लागतो, शांतता राखावं लागते. ते आज गेलाय, आपल्याला उद्या जायचे, असं प्रत्येकजण येऊन म्हणत असतो. आणि त्या न्यायाप्रमाणे तिथं व्यास महाराज आले आणि म्हणू लागलेले, तर तू किती सुजान आहेस, की तू किती शहाणी आहेस, किती शहाणी आहेस, कृष्ण भगवंताची तू बहीण आहेस. होय, देवाधिदेव कृष्ण भगवंत आणि त्याची बहीण आहेस. आणि कृष्णाच्या बहिणीनं कुठं रडत असतेत का, कुठं दुःख करीत असतेत का? का दुःख करायचं नाही बरं, ते आज गेलेत, उद्या आपल्याला जायचंय, प्रत्येकाला जावं लागणार आहे. अशी समजूत प्रत्येक ठिकाणी येऊन शहाणे माणसं घालीत असतात, दुःख शोक करणाऱ्याला आवरीत असतात. आणि त्या न्यायाप्रमाणे व्यास महाराज आले आणि शोकाला आवर घालू लागलेले आहेत.
वीर पत्नी वीर जननी वीर कुमारी यदुवीर भगिनी, अभिमन्यू पडला समरांगणी, शोक न करी तयाचा,
शोक न करी तयाचा.
तयाचा.
व्यास महाराज सांगू लागले, काय म्हणतात? वीराची आई आहेस, वीराची पत्नी आहेस, वीर माता आहेत आणि वीर रणांगणामध्ये पडल्यानंतर त्याचा शोक करायचा नाहीये. आणि देवाची तू बहीण आहेस बरं, तू सुजान आहेस, ज्ञानी आहेस. आणि ज्ञानी माणसं विवेकानं शोक आवरतात, विवेकानं दुःख आवरतात. तशी तू शानीस आणि विवेकानं हे सगळं आवरायला पाहिजे, रडायला नाही पाहिजे. त्याला वीरमरण आलेलं आहे अशी समजूत त्या ठिकाणी व्यास महाराज सुभद्रेची किंवा त्या ठिकाणी उत्तरेची घालतात.
व्रते तपे तीर्थ करीती, जे योग यागादी दाने देती, त्याहुनी या वीरा उत्तम गती, वेदशास्त्र बोलते असे,
वेदशास्त्र बोलत असे. वेद सांगतात, शास्त्र सांगतात, पुराण सांगतात. काय सांगतात? तीर्थ, व्रत, नेम, धारणा, जप, तप, अनुष्ठान, तीर्थयात्रा, अन्नदान, पाणीदान केल्यानंतर जी गती भेटते का, ती रणांगणामध्ये मरण पावल्यानंतर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ साविजता नावाची गती ते वीराला रणांगणामध्ये मेल्यानंतर भेटते. हो, अशा प्रकारे त्या ठिकाणी व्यास महाराज समजूत घालतायत.
विधियुक्त कोटी गोदान, पर्वता तुल्य दिले स्वर्ण, समरी वीर त्याजिता प्राण, गती त्याहुनी तयासी.
विधिपूर्वक गायीदान दिलेल्या ते पुण्य, पर्वता इतकं सोनदान दिलेलं ते पुण्य, आणि रणांगणामध्ये वीरगतीनं वीर मेल्याला त्याच्यापेक्षाही जास्त वीरगतीनं जो मरण पावलाय का त्याच्यापेक्षा जास्त पुण्य भेटतं आणि तो सुखानं सायुज्य पदाला जातो. अशा प्रकारे व्यास महाराज त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
प्रयागी अजन्मा स्नाना, करीती कुंभिनी प्रदक्षिणा, समरी वीर त्याजिता प्राणा, गती त्याहोनी तयासी,
वा. गती त्याहोनी तयासी.
जन्मल्यापासून मरेपर्यंत गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगम त्या ठिकाणी जन्माल्यापासून मरेपर्यंत ज्यानं आंघोळ केली का महाराज, ते पुण्य आणि पृथ्वीला प्रदक्षिणा केलेलं पुण्य, पृथ्वीला प्रदक्षिणा केली, चार धाम केलं तर पुण्य भेटतं महाराज. पृथ्वीला जर आपण पृथ्वीवर फिरलोच ना, पृथ्वीची प्रदक्षिणा जर केली, चार धाम केलं तर पुण्य भेटतं. किंवा गंगा यमुना सरस्वती त्या ठिकाणी गेल्यानंतर जन्माल्यापासून मरेपर्यंत आंघोळ केलेलं जे काय पुण्य आहे का, तर या ठिकाणी वीरगतीनं जर मरण आलं तर ते पुण्य भेटतं आणि साविज्य नावाचं पद त्याला भेटतं. अशा प्रकारे व्यास महाराज सांगू लागलेले आहेत.
ऐका धर्म भीम अर्जुना, शोक करिता कोण्या कारणा.
हो,
हे अवघे ब्रह्मांड रचना, लया जाईल कल्पांती.
त्या ठिकाणी व्यास महाराज सांगू लागले. व्यास महाराज म्हणतात, धर्मराजे अर्जुन, भीम, नकुल, सहदेव कशामुळं दुःख करतात? ही जी काय ब्रह्मांड रचना आहे का, ब्रह्मांड रचना, आता ब्रह्मांड रचना दूर जाऊ द्या महाराज. हो मंडप, हे मंडप एक ना एक संपणार आहे, एक ना एक दिवस संपणार आहे, एक ना एक दिवस लयाला जाणार आहे. प्रत्येक जण आल्याला एक ना एक दिवस जाणार आहे. हे ब्रह्मांड आहे महाराज. आपलं हे जे काय ब्रह्मांड आहे का, ते हे रूपी ब्रह्मांड आहे, प्रत्येकाचा एक ना एक दिवस जाणार आहे, कुणीच राहणार नाही. मग जाणाराचं दुःख काय म्हणून करायचं? होय, आहे त्याचं बघा ना, आहे त्याचं बघा, जाणाराचं दुःख करू नका, असे व्यास महाराज त्या ठिकाणी ज्ञानाच्या गोष्टी सांगतात.
आकाराले जे जे पदार्थ तितुके सा मायामय नाशवंत.
नाशवंत.
मिथ्य माया स्वप्नवत दीर्घदृष्टी विचारा.
जे जे जीव आकारला आले का महाराज, जो जो जीव आला तो तो जीव जाणार आहे. जो जो पदार्थ आकारला आला तो तो पदार्थ एक ना एक दिवस संपणार आहे महाराज. होय, हे कपडा आकारला आलेला, हे कपडा आकारला आलेला आहे, एक ना एक दिवस संपणार आहे. ह्या कपड्याच्या आतला देह आकारला आलेला आहे, एक ना एक तो दिवस निराकार होणार आहे, त्याचा निराकार होणार आहे. आकारला आला ते एक ना एक दिवस तो नाहीसा होणार आहे, निराकार होणार आहे. मग हे जग सगळं संपणार आहे, मग तुम्ही काय राहणार आहेत का? म्हणून करता दुःख करू नका, शोक करू नका. जो समोर आलेला जो काय समय आहे का तो समय बघा आणि पुढे चला, असे व्यास महाराज म्हणतात.
शुक्तिकेवरी दिसे रजत, स्थानू असता तस्कर दिसत, दोर असता भुजंग भासत, मिथ्याभूत सर्वही.
मिथ्याभूत सर्वही, सर्व हे मिथ्ये महाराज, सगळे हे माईक आहे. जशा पद्धतीनं अंधारामध्ये दोर पडलेला असतो महाराज, आणि दोर पडल्याला बघणाऱ्याला सर्पासारखा दिसतो. घरातलाच माणूस अंधारामध्ये असतो महाराज, आणि तो वळकू नाही आल्यानंतर चोर काय की वाटतं. अंधार पडलेला असतो, अंधारातच दोर पडलेला सापासारखा दिसतो. जवळचा माणूस, घरातला माणूस आडबाजूला जर असला, त्याची ओळख न पटल्यानंतर तो चोरासारखाच वाटतो. असं हे सगळं माईक आहे महाराज. ते चोर असतं का? नसतोय चोर, पण आपल्याला भास झाला, दुरी पडलेली असते, पण ते चोरास आपलं सर्पासारखी वाटली, हा भास झालेला आहे. आणि तशा पद्धतीने हे सगळं माईक आहे. येरत ते माईक दुःखती जनती नाही आधी अंती अवसान, अशा न्यायाप्रमाणे.
बहुती भोगिली जगती तितुकेही गेले मृत्यूपंथी.
वा.
आता आहेत पुढे होती सर्वही जाती चुकेना.
सर्व ही जाती चुकेना, सगळ्याला जायचंय, कुणाला चुकणार नाही. अनेक आले महाराज, अनेक या पृथ्वीचा भोग प्रत्येकानं घेतला. ते काय कायमस्वरूपाचे राहणार आहेत का? राम आले, कृष्ण आले, तेही गेले. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येकाला जायचं आहे, कुणाला चुकणार नाही. जन्म आणि मरण हे कुणाला चुकत नाही, बाकीचं काय बी चुकन महाराज, पण जन्म आणि मृत्यू हे कुणाला चुकणार नाही. तो मरणारच आहे, मग दुःख का करायचं, असे व्यास महाराज समजूत घालतात.
ग्रहधन सूत वल्लभा दास दासी स्वजन प्रभा,
वा.
भास्कराची जलात शोभा मिथ्यामय लटिकेची.
मिथ्यामय लटके. सूर्य महाराज आकाशामध्ये, पाण्यामध्ये त्याची प्रभा पडलेली. आता ती काय खरी का? सूर्याची प्रभा पाण्यामध्ये पडलेली आहे. आणि तशा पद्धतीनं मुलं बाळ बायका पोरं धन दौलत ही मिथ्ये महाराज. एक दिवस आहे आणि एक दिवस नाही. काल बापूकडं 10 लाख रुपये होते महाराज काल, आज बापू कशी काय घेणार? होय, हे धन दौलत मिथ्ये महाराज, आज आहे तर उद्या नाही आहेत. होय, आपल्याला लेकरं बाळ बायका पोरे आपणच त्यांच्यातून जाणार आहेत, मग कोण कुणाचे नाही तुझे रे कोणी. अशा पद्धतीनं अशा प्रकारे सांगतात.
संसार हा दीर्घ स्वप्न, व्यर्थ मी माझे म्हणून, सावध व्हा उघडा नयन, निज मानसी विचारा.
निज मानसी विचारा. संसार म्हणजे एक दीर्घ स्वप्न आहे महाराज. संसार म्हणजे दीर्घ स्वप्न आहे. स्वप्न किती वेळ पडतं? 10, 20, 25 मिनटं पडतं. लय झालं 10 मिनटं पडत असं माणसाला स्वप्न. दीर्घ स्वप्न आहे. आणि ते स्वप्नामध्ये काय काय येतं आणि काय काय नाही ते स्वप्न पडणाराच माहिती. आणि पुन्हा उठायचं, त्यानं स्वप्नातून उठायचं आणि त्याला विचारायचं कुठे गेले. कुणीच राहत नाही ना. होय, जे जे स्वप्नात आले का, स्वप्नात एखादा राजा झाला महाराज, मोदीच झाला, दिल्लीच्याच गादीवर बसला आणि सगळं मंत्रिमंडळ हे बोलतो, सगळं ऐकतो महाराज. आणि उठला, जागा झाला, कुठे शेळ्याकडे, आमच्या Ashok महाराज शेळ्याकडे. अशा पद्धतीने महाराज स्वप्न जे पडलेलं आहे काय हे मर्ग जळवत जाईल रया, त्या न्यायाप्रमाणे हा संसार आहे. आणि त्या संसारातला एक अभिमन्यू आहे, तो आज गेलाय, उद्या आपल्याला जायचं आहे.
आसो व्यासे सांगोनी बहुत कथा, सावधान केले कुंती सुता. नारदानी श्री शुक पिता अंतर्धान पावले.
असो अशा पद्धतीनं अशा प्रकारे संसाराची कथा व्यास महाराजानं पांडवाला सांगितले आणि पांडवाला सावध केलं. साधू संत हे सावध करण्यासाठी, जीवाला सावध करण्यासाठीच येतात महाराज. साधू संतांचा अवतार जीवाला सावध करायचा आहे आणि सावध केलं. आणि व्यास महाराज आणि देवऋषी नारद आज्ञा घेतली आणि निघून जातात.